नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पोलीस स्टेशन पिंपळदरी, जिल्हा परभणीमध्ये अमृत वृक्ष लागवड मोहिमेअंतर्गत 500 झाडांची लागवड करण्यात आली. पाहूया सविस्तर वृत्तांत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील पिंपळदरी पोलीस स्टेशन येथे 3 ऑक्टोबर 2025 महाराष्ट्र शासनाच्या अमृत वृक्ष लागवड, 1 कोटी वृक्ष लागवड संकल्प 2025 योजनेअंतर्गत भव्य असा वृक्ष लागवड कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात पिंपळदरी पोलीस स्टेशनचे API Shri Dineshji Suryavanshi sir, PSI Andorikar sir, PSI Tate sir, police constable Surnar sir, police अंमलदार लटपटे सर, तसेच पोलीस कर्मचारी, होमगार्ड व पिंपळदरीचे स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला होता. यावेळी होमगार्ड घोगरे साहेब, नरवड साहेब, सरकाळे साहेब, आंबोरे साहेब, आंधळे साहेब, क्षीरसागर साहेब, आंधळे साहेब, मुंडे साहेब, बोराडे साहेब, चोपडे साहेब, पैठणे साहेब, टोले साहेब, आंधळे साहेब, खंदारे साहेब, इनामदार साहेब, साबणे साहेब, मोरे साहेब, घोबळे साहेब, चव्हाण sir, Kamble sir, Gade sir, Jawade sir, Dudhare sir, Naikile sir, Chate sir, Sawant sir, Suryavanshi sir आदी कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. 500 झाडं लावण्यात आले. या उपक्रमाचा मुख्य संदेश एक माणूस एक झाड हा आहे. प्रत्येकाच्या हातात एक वृक्षाचे रोप, प्रत्येकाच्या मनात हरित वसुंधरेचा भवितव्याचा संकल्प हा उद्देश आहे, असे वृत्तांत आमचे प्रतिनिधी हनुमंत मुंडे सर पिंपळदरीकर यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया पोलीस स्टेशन पिंपळदरी येथे अमृत वृक्ष लागवड मोहिमेअंतर्गत काही क्षणचित्रे.
असं लांब लांब पसरव ना, वरती केल्यावर करा. सारी शूटिंग घेऊ. जा तिकडे, पुढे जा. ते तुम्ही जा तिकडे. म्हणजे कसं सारीकडे शूटिंग घेता येते. त्याला जाऊ दे, आप्पा बघा बरं कसं. तिथं थांबा दोघं तिकडे. चला, एका एका झाड किती राहिले तिथे झाडं? खड्डे खोदताना वगैरे घेऊ.
जय श्रीराम.
अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.